पाच कर्म करणं म्हणजे त्याला पंचमहायज्ञ म्हणतात. त्यातलं पहिलं कर्म आहे ते म्हणजे एका रद्दी पेपरला थोडंसं साजूक तूप, गाईचं तूप लावायचं आणि ते गॅसवरती अग्नीला ठेवून द्यायचं. अग्नीला तूप मिळालं, हा झाला देवयज्ञ. बघा, स्वामी सेवेत स्वामींचा मंत्रजपाला जेवढे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, त्याचप्रमाणे अजून एक महत्त्वाची सेवा म्हणजे पंचमहायज्ञ. पंचमहायज्ञ ही खूप सोपी गोष्ट आहे, फक्त समजून घेणे गरजेचं आहे. रोज घरच्या घरी हा यज्ञ आपल्याला करता येतो. हा पंचमहायज्ञ घरातील स्त्रीनेच करायचा असतो. तर हा पंचमहायज्ञ केल्याने कुटुंबाच्या पुण्याईत भर पडून त्या कुटुंबाची जबाबदारी स्वतः स्वामी घेत असतात. कुटुंबाचे संरक्षण करतात, संगोपन करतात. त्या घराची दिवसेंदिवस भरभराट होते. खूप छोट्या छोट्या गोष्टींद्वारे मोठे श्रेय पदरी पडते. तुम्ही हा पंचमहायज्ञ केला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल होतील आणि एक स्वामींचे सुरक्षा कवच तुम्हाला नक्कीच प्राप्त होते. हिंदू धर्मात कृतज्ञता भावनेला खूप महत्त्व आहे. मनुष्य जन्माला आल्यानंतरनं काही तत्व असतात. देव, ऋषी, पितर या तीन शक्तींनी मनुष्याचा खऱ्या अर्थाने उद्धार होतो. यांचे ऋण फेडण्यासाठी आपल्याला पंचमहायज्ञ करायचा असतो. पंचमहायज्ञ केल्याने आपल्या कुळासाठी आपली जी कर्तव्ये आहेत ती पूर्ण होतात. अगदी लहान सहान गोष्टींद्वारे घरातील महिला पंचमहायज्ञ रोजच्या रोज करू शकतात. पंचमहायज्ञात 5 यज्ञ असतात. पहिला असतो तो म्हणजे देवयज्ञ, दुसरा पितृयज्ञ, तिसरा ऋषीयज्ञ, चौथा भूतयज्ञ, पाचवा आहे मनुष्ययज्ञ. हे 5 यज्ञ म्हणजेच पंचमहायज्ञ. आता हे कसे करावेत? तर पहिला आहे देवयज्ञ. देवांचे ऋण फेडण्यासाठी व त्यांची कृपा होण्यासाठी देवयज्ञ करायचा असतो. त्यासाठी रोज अग्नीला तुपाची आहुती द्यायची असते. त्यासाठी काय करायचं, सकाळी आंघोळ झाली की घरातील महिलेने एक पेपरचा छोटासा तुकडा घ्यायचा, त्याला तूप लावायचे व तो तुकडा गॅसवर ठेवून द्यायचा. हा झाला अग्नियज्ञ. पेपरचा तुकडा गॅसवर ठेवला की 3 वेळा गायत्री मंत्र बोलायचा. यामुळे देवांना, अग्निदेवांना यज्ञाचा हविर्भाव मिळतो आणि त्यामुळे देव संतुष्ट होतात व घरातील दोष कमी होतात. दुसरा यज्ञ म्हणजे पितृयज्ञ. पितरांना आपल्या जीवनात फार महत्त्वाचे स्थान आहे. आपले संगोपन करणे, विद्या शिक्षण देऊन जीवनात कार्यक्षम करण्याचे आपल्या पितरांचे आपल्यावर उपकार असतात. म्हणून त्यांच्याविषयीची आदरभाव आणि त्यांच्याविषयीची आपली कृतज्ञता असते ती व्यक्त करण्यासाठी पितृयज्ञ करायचा असतो.
तर त्यासाठी काय करायचं, रोज 12 वाजल्याच्या नंतर ना 12च्या पुढे तुम्हाला आहे ना 12 ते 12:30च्या दरम्यान केलं तर योग्यच आहे. तुम्ही घरामध्ये जे काही बनवले असेल त्यातील एक घास अन्नाचा आहे ना तुम्हाला कावळ्यासाठी तुम्हाला छतावरती ठेवायचा आहे किंवा तुम्ही तो घास तुमच्या बाल्कनीमध्ये जरी ठेवला तरीही चालेल. काही ताईंचं म्हणणं असेल की ताई आम्ही 12 वाजेपर्यंत घरी नसतो, आम्ही जॉबला जातो, तर तुम्ही सकाळी स्वयंपाक बनवल्याच्या नंतर ना जाताना तुम्ही तो घास छतावर किंवा गॅलरीत ठेवून गेला तरीही चालेल. नंबर 3ला आहे ऋषीयज्ञ. दररोज गाईला एक चपाती खाऊ घालणे. आपण पहा स्वयंपाकाला सुरुवात करतो तर काहींना माहिती असेल नियमामध्ये काय आहे, शास्त्रानुसार आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे. आपण जी पहिली चपाती बनवू ती गाईसाठी बनवायची असते. काय करायचं, तुम्ही स्वयंपाकाबरोबर चपाती बनवून ठेवायची. तुमच्या घरी तुमच्या दारातून जर गाई रोज जात असेल तर ठीक आहे, तुम्ही रोज तिला खाऊ घाला. आजूबाजूला जर कुठे गाई वगैरे असेल तुम्ही तेथे खाऊ घाला. पण ताई आमच्याकडे गाई वगैरे असे काहीच नाही, आता आम्ही काय करू? तर काय करा, केंद्रात जायचं, केंद्रात तुम्ही गाईच्या नावाने तुम्ही दान करू शकताय. हा झाला आपला ऋषीयज्ञ. तर तुम्ही हे नक्कीच करू शकताय ना. तुमच्या इच्छेनुसार 51 रुपये, 101 रुपया, 151 रुपये तुम्ही दान केले तरीही चालेल. फक्त त्यांना सांगायचं केंद्रामध्ये की हा पैसा आम्हाला गोमातेसाठी द्यायचा आहे किंवा आम्हाला असं असं यज्ञ करायचा आहे, आम्हाला गाईला घास देणं शक्य होत नाही आहे, तर आम्ही हे पैसे गाईसाठी गोमातेसाठी दान करत आहोत. चौथ्या नंबरला आहे मनुष्ययज्ञ. दारात आलेल्या व्यक्तीला, लहान मुलांना खाऊ देणे, मोठ्या व्यक्तींना चहा पाणी देणे. तर पाहत आपल्या घरी लहान मुले असतात तर रोज त्यांच्याकडे खेळायला मुले येत असतात. तर तुम्ही काय करायचं, त्या लहान मुलांना आहे ना चॉकलेट, बिस्किट म्हणा किंवा तुम्ही जे तुमच्या मुलांना चिवडा द्या, भेळ द्या, काही फ्रूट्स द्या, तुम्ही त्यांच्याबरोबर त्यांना ते खायला द्या. काही शक्य नाही झालं तरी कमीत कमी 2 बिस्किटे किंवा तुम्ही त्यांना एखादं चॉकलेट देऊ शकतात. त्याचबरोबर घरी आलेल्या अतिथीला चहा पाणी करणे ही तर आपली संस्कृतीच आहे, हे आपण जपलंच पाहिजे. नाही दारात आलेला अतिथी केव्हाही नाराज होऊन जाता कामा नये. आणि तुमचे फ्रेंड्स वगैरे असू द्यात, ते जरी घरी आले तरी कमीत कमी चहा तरी तुम्ही त्यांच्यासाठी बनवू शकताय. पुढील पाचवा यज्ञ आहे भूतयज्ञ. दररोज आपली देवपूजा झाली की चिमूटभर साखर मुंग्यांसाठी आपल्याला आहे ना उंबऱ्याच्या बाहेर ठेवायची असते. हा असतो भूतयज्ञ. जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना पंचमहायज्ञ म्हणजे काय हे तर माहितीच आहेत, पण जे काही स्वामी सेवेत नवीनच आलेले आहेत त्यांना सेवेतील काही अजून बरीचशी माहिती नसणार आहे, त्यांना पंचमहायज्ञ म्हणजे काय हेही माहीत नसणार आहे.
फक्त पंचमहायज्ञ करायचा हे कुठेतरी ऐकले आणि व्हिडिओवरती आलोत तर नक्की तुम्ही सेवा करा, तुम्हाला नक्की याचा अनुभव येईल. फक्त काही 5 गोष्टी आपण रोजच्या आयुष्यात तर करतच असतो, पण जरी काही सुटत असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या थ्रू नक्की शिकलेला असणार आहात. आणि फक्त स्वामी सेवेकरांनीच पंचमहायज्ञ करावा का, तर असं बिलकुलही नाही. तुम्ही स्वामी सेवेत नसताल, तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करत असाल, पण आपल्या घरात पंचमहायज्ञ होणे खूप आवश्यक आहे. चलात मग झालेली सेवा, झालेला व्हिडिओ आवडलेला असेल, चॅनलवरती नवीनच आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चलात मग अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना.